दादा, काय चर्चा झाली मोहन जोशींची? तुम्हाला ऑफर दिली आहे का लोकसभेसाठी किंवा काँग्रेसमध्ये येण्यासाठी?
आणि लोकसभेसाठी अजून काहीच तसं बोलणं, फक्त दादांनी आता मला हेच सांगितलं की काँग्रेसमध्ये तुम्ही या, काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष आहे आणि तुम्ही जर राष्ट्रीय पक्षामध्ये आलात तर तुमचं योग्य तो मान सन्मान ठेवला जाईल, असं त्यांनी आत्ता मला सांगितले. बाकी ते मला बोललेत की त्यांचं काहीतरी आता रॅली चालू आहे, राहुल गांधी साहेब काहीतरी आता आलेले आहेत. 17 तारखेपर्यंत काँग्रेसचे सगळेच पदाधिकारी एंगेज आहेत, त्यामुळे त्यांनी बाकीच्या लोकांसंग बोलण्यासाठी थोडा वेळ मला मागितला की मला म्हणले की मी 1-2 दिवसामध्ये मी ते पण आता कुठेतरी तिकडे रॅलीलाच चालले, मी तिथं पण बोलतो, पण तुम्ही काँग्रेसमध्ये यावं. बाकीचे जे काही विषय असतील ते मी नंतर इतर सगळ्या, कारण त्या पदाधिकाऱ्यांबरोबर पुणे शहरातील बाकीच्या लोकांबरोबर बोलून मी तुम्हाला बाकीचा निर्णय 1-2 दिवसामध्ये सांगतो म्हणून.
आता कालपासून साधारणतः किती लोकांशी बोलणं झालं? मनसे काही मनसेच्या नेत्यांशी देखील बोलणं झालंय का? कोणकोणत्या पक्षातील नेते मंडळीचं तुम्हाला फोन आलं?
नाही, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून माझ्याकडं नेते पण आमचे येऊन गेले, परंतु मी त्यांना रात्रीच सांगितलं की मी खूप विचारांती हा निर्णय घेतलेला आहे, त्यामुळं कृपया माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, मी घेतलेला निर्णय माघारी घेणार नाही, त्यामुळं मला कुणीही या बाबतीमध्ये मला कृपया फोर्स करू नका, कारण आजपर्यंत आयुष्यामध्ये कधीही माननीय राजसाहेब ठाकरेंना मी फसवलेलं नाही आणि आता जर मी माघारी येणारच नाही आहे तर मग मी साहेबांसंग बोलून त्यांना का फसवू? त्यामुळं मी माझ्या परतीचे दोर स्वतः कापलेले आहेत, त्यामुळं मला कृपया बोलायला लावू नका, मी असं सांगितलं.
काँग्रेसमध्ये मोहन दादा काय बोलले? कुणाशी बोलणं करून दिलंय? फोन झालाय
फोन बोलणं कोणासंग करून दिलेलं नाहीये, परंतु त्यांच्या पक्षाचे जे काही जबाबदार लोक आहेत ज्यांना महाराष्ट्रामध्ये से की त्या लोकांसोबत ते बोलणार आहेत. तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे राहुल गांधी साहेब काहीतरी मला वाटतं की त्यांचा आता दौरा चालू आहे, 17 तारखेला त्यांची मुंबईमध्ये सभा आहे, तोपर्यंत येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये ते या सगळ्या विषयात पुण्यातल्या पहिल्या वरिष्ठ नेत्यांबरोबर बोलतील आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला काय असेल ते, पण तुम्ही काँग्रेसमध्ये या असं मला बोलले.
राहुल गांधींची भारत जोडो यात्रा सुरू आहे आणि या यात्रेला यायचं आमंत्रण त्यांनी दिले का भारत?
17 मुंबई 17 तारखेला मुंबई प्रवेश आहे का मग?
नाही नाही नाही
राहुल गांधींच्या उपस्थितीत मग पक्ष प्रवेश आहे का?
नाही नाही तसं नाही.
तात्या,
आता तुमच्या इतर पक्षांसोबत काही चर्चा झाली आहे? कोणाकोणाचे फोन आले तुम्हाला, त्याबद्दल काय सांगाल?
मला राष्ट्रवादी काँग्रेसकडनं सुप्रियाताईंचा पण फोन झालाय मला. फक्त आता दादा शिवाय माझ्या संघ कालच्याला अभयजी छाजेड बोललेत, माझे मित्र अरविंद शिंदे पण बोललेत. हे काँग्रेसमधनं सुद्धा 2-3 नेत्यांचे मला फोन आले. रवी भाऊचा सुद्धा काल वाढदिवस होता, पण तरी पण वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मी रवी भाऊला फोन केला होता. त्यावेळेस सुद्धा भाऊबरोबर बोलणं पण झाले. त्यामुळे मला वाटतं की काँग्रेसमधून सुद्धा 2-3 लोक माझ्यासोबत बोललीत. शिवसेनेकडनं सुद्धा राऊत साहेबांचा पण फोन माझा झालाय. सुप्रियाताई सुळेंचा पण मला फोन आला होता. त्या कदाचित मला आज म्हटले मी शक्य असेल तर आज मी पुण्यात आले तर मी तुम्हाला भेटेल.
आता राज ठाकरेंकडून फोन आहे.
कुठल्या पक्षात तुम्हाला कम्फर्ट झोन वाटतं? कुठल्या पक्षामध्ये तुम्हाला कम्फर्ट वाटतं की हा पक्ष आपला?
आता तुम्ही पोस्ट
मला अजून इथंच कम्फर्ट आहे. मी या जागेवरती पक्ष सोडलेला आहे मी, पण मी परिपक्व आहे. गेल्या 15 वर्षामध्ये पुणे शहरामध्ये सक्रिय राजकारण करतोय, त्यामुळे मला योग्य वेळी काय मूव करायची ती मी 100% करेल.
आता राज ठाकरेंकडनं काही फोन आला का? मुंबईतल्या कुठल्या नेत्यांचा फोन आला का? कारण सगळ्यात महत्वाचं आहे की राज ठाकरेंच्या जवळचे जे नेते त्यांनी तुम्हाला फोन करणं अपेक्षित आहे, कारण की पुण्यातल्या शहरातल्या पदाधिकाऱ्यांना तर थेट सूचना होत्या की माध्यमांशी बोलू नका, कुठल्याही प्रतिक्रिया देऊ नका, पण मुंबईतल्या काही ठराविक नेत्यांचे फोन तुम्हाला आले?
मला नांदगावकर साहेबांचे फोन आले होते. शिवाय मला आमचे दिलीप बापू धोत्रे हे पण माझ्याकडे येऊन गेले, विद्याधर मानकर सर माझ्याकडे येऊन गेले, बरीच लोक माझ्याकडे येऊन गेलेली आहेत. आणि मी पण फोनवरतून मी अनेक महाराष्ट्र सैनिकांसोबत बोललो, शाखाध्यक्षांसोबत बोललो, परंतु मी प्रत्यक्षामध्ये नेत्यांसंग कुठल्या बोललेलो नाहीये.
बाळा नांदगावकरांनी तुम्हाला पक्षाचा जो राजीनामा तुम्ही दिलाय तो मागे घ्या असे सांगता केली होती का? त्यांनी सांगितलं का तुम्हाला?
नाही, माझं मी बोललोच नाहीये, कारण मी या सगळ्या गोष्टींच्या अगोदर सगळ्यांसंग खूप बोललोय. गेली 2 वर्ष झाले मी ह्याच गोष्टी बोलतोय की शहरामध्ये जर पुणे शहरामध्ये.